नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Labharthi Corner YouTube चॅनलवर. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून अनेक महिलांच्या मनात एकच प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेचा हप्ता का थांबला? नोव्हेंबर आणि डिसेंबरपासून बऱ्याच महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. तुम्ही जर ई केवायसी केली असेल आणि तरीही पैसे आले नसतील तर तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. सरकारने आता ज्यांचे अर्ज बाद झाले आहेत त्यांच्यासाठी फेर तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत आणि त्यासाठी आता तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करू शकता. हे नक्की कसं करायचं, अर्ज कुठे द्यायचा, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. जेव्हा योजनेची ई केवायसी सुरू झाली तेव्हा बऱ्याच महिलांकडून किंवा सायबर कॅफेवाल्याकडून एक छोटी चूक झाली. ई केवायसी करताना तुमच्या घरात कोणी सरकारी कर्मचारी आहे का किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरता का या प्रश्नावर चुकून होय क्लिक झाले. आता या एका चुकीमुळे सिस्टमने हजारो महिलांना अपात्र ठरवलं आणि त्यांचे हप्ते बंद केले. आता ऑफ आता ऑनलाईन हे बदलणं कठीण जात होतं, म्हणून शासनाने आता ऑफलाईन अर्जाचा पर्याय खुला केला आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, ज्या महिलांचे पैसे थांबले आहेत त्यांनी एक स्वयंघोषणापत्र किंवा हमीपत्र द्यायचे आहे. हे तुम्ही एका साध्या कागदावर हाताने लिहून सुद्धा देऊ शकता किंवा याचा छापील फॉर्म मिळाला तर तोही वापरू शकता. या अर्जात काय लिहायचं आहे, तुमचं पूर्ण नाव, आधार नंबर आणि मोबाईल नंबर स्पष्टपणे लिहायचं आहे की माझ्या घरात कोणीही सरकारी नोकरीला नाही किंवा माझ्या घरात कोणीही पेन्शनधारक नाही, आमचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे आणि आमच्याकडे चारचाकी वाहन नाही. शेवटी लिहायचं आहे, मी दिलेली माहिती खोटी आढळल्यास माझ्यावर कारवाई होऊ शकते, हे मला मान्य आहे आणि खाली तुमची सही करायची आहे. हे हमीपत्र खूप महत्त्वाचे आहे, कारण याच्या आधारावरच तुमचा बंद झालेला हप्ता पुन्हा सुरू होणार आहे. आता हा अर्ज तयार केल्यानंतर त्यासोबत कोणते कागदपत्रे जोडायचे बघा, तुमचे आधार कार्ड झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स, ज्या बँकेत पैसे येतात त्या, रेशन कार्ड, शक्य असल्यास उत्पन्नाचा दाखला. अर्ज कुठे जमा करायचा हे सर्व कागदपत्र घेऊन तुम्हाला तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकेकडे जायचे आहे. महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी सेविकांना हे अर्ज स्वीकारून फेरतपासणी करण्याचे आदेश दिले आहेत. पण जर काही कारणास्तव अंगणवाडी ताईंनी अर्ज घेतला नाही किंवा त्यांना अजून आदेश आले नसतील तर तुम्ही थेट तुमच्या तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयात जाऊन महिला व बाल विकास विभागात हा अर्ज जमा करू शकता. पण शक्यतो अंगणवाडी स्तरावरच हे काम होणार आहे. तर मित्रांनो, ही प्रक्रिया आता सुरू झाली आहे. हे काम पूर्ण व्हायला थोडा वेळ लागू शकतो, पण एकदा तुमची माहिती बरोबर असल्याचे सिद्ध झाले की तुमचे थांबलेले सर्व हप्ते तुम्हाला परत मिळतील. आणि हो, ज्यांनी नवीन अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी जून दोन हजार सव्वीस नंतर नवीन नोंदणी सुरू होण्याची शक्यता आहे. त्याबद्दलचे अपडेट मी तुम्हाला नक्कीच देईल. हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा ज्यांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे थांबले आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सरकारी योजनेच्या खात्रीशीर माहितीसाठी आपल्या Labharthi Corner चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.